तर आता मी उभा आहे बर्लिन मधल्या एका फेमस जागेवर. माझ्या मागे तुम्ही गेट बघाल आणि याचा इतिहास तेवढाच इंटरेस्टिंग आहे. जेव्हा नेपोलियननी बर्लिनवर विजय मिळवला, वर्ल्ड वॉर टू झालं, त्यानंतर जेव्हा या बर्लिनचे सुद्धा ईस्ट आणि वेस्टमध्ये भागांतर करण्यात आलं.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची Germany three sixty travel series.
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत आणि जर्मनीतल्या सोळाही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत. तर Germany three sixty travel series खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे, तर मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलाय, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील.
तर आता आम्ही आलो आहोत बर्लिन या सिटीमध्ये. मागे जर तुम्ही बघत असाल तर हे बर्लिनचं मेन सेंट्रल स्टेशन आहे. तर सेंट्रल स्टेशन कसं आहे, बर्लिन सिटी कशी आहे, इथले लोक कसे आहे आणि बऱ्याचशा गोष्टी येणाऱ्या पूर्ण सिरीजमध्ये येणार येणारच आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, जर्मनीची कॅपिटल आहे बर्लिन. तर बर्लिनची ही जी सिरीज आहे ती थोडी मोठी पण होऊ शकते, कारण आम्ही जास्त दिवस इथे आहोत.
राईट,
भरपूरशा जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मग आपण व्हिडिओला सुरू करूया. पण त्या अगोदर परत एकदा म्हणते, जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर जसं की तुम्हाला सांगितलं, हे आहे इथलं मेन स्टेशन. तर आम्हाला बर्लिन या सिटीमधलं मेन स्टेशन थोडं बाकी सिटीजपेक्षा आत्ताच्या बघितलेल्या व्हिडिओजमधल्या तुम्ही बघितलं असेल, मेन स्टेशन जे आहे ते वेगळं होतं आणि हे जरा वेगळं आहे. हे जरा नवीन टेक्नॉलॉजीनी नवीन टेक्नॉलॉजीने बनवलेलं आहे. जुनं जे होतं ते ब्रिक्सनी आणि जुन्या आर्किटेक्चरनी, जुन्या आर्किटेक्ट वाईज होतं. एकदम नवीन नवीन वाटत आहे आणि भरपूर फ्लोर्स पण दिसत आहे. आणि आता आम्हाला ॲक्च्युली इथे बर्लिन या सिटीचा जो भालू एक आयकॉनिक सिम्बॉल आहे त्यांचा गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर, त्याचा ॲक्च्युली इथे एक स्टॅच्यू आहे, तो आम्ही शोधतो, तो तुम्हाला दाखवणार आहोत. आणि नंतर बघू बर्लिन या सिटीमधल्या बऱ्याच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टी. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आमच्या जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमध्ये जेवढ्या सिटीजमध्ये आता आम्ही ट्रॅव्हल केलं त्यातल्या दोन सिटी आम्हाला बिलकुल पायी चालूनच प्रवास करावा लागला ड्यू टू स्ट्राईक.
करेक्ट,
तर आता बर्लिनमध्ये आलो आणि बर्लिनमध्ये सुद्धा स्ट्राईक आहे आणि स्ट्राईक आता एक्सटेंड पण होणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता.
बघू शकता ज्या डीबी ऑपरेटेड डॉयचे बॅन जे आहे यांचं रेल्वे नेटवर्क त्यांच्या थ्रू ऑपरेट होणारे ज्या पण एस बान्स आहे, तर त्या सगळ्यांचा स्ट्राईक आहे. तुम्ही बघू शकता सगळे ऑलमोस्ट कॅन्सल झालेले आहेत एस बान. तर
आणि आता या स्ट्राईक ज्या आहेत या अजून एक्सटेंड होणार आहे. जसं आता ट्वेंटी ट्वेंटी फोर आवर्ससाठी होत्या, मग फोर्टी एट आवर्ससाठी होतील आणि माहिती नाही अजून ते वाढवू पण शकतात.
हां राईट, पण त्यांनी असं म्हटलंय की आम्ही आणखीन टफ करू म्हणून हे स्ट्राईक जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.
कारण येस, जोपर्यंत त्यांच्या कंडिशन्स पूर्ण फुलफिल होणार नाहीत तोपर्यंत हे लोक स्ट्राईक अजून कंटिन्यू करणार आहेत. तर <laughs> ऍक्च्युली इतके चक्कर मारले आम्ही पूर्ण स्टेशन.
आम्ही ना एक गोष्ट शोधत होतो रेल्वे स्टेशनवर आणि फेमस आहे, लोक नेहमी फोटो काढतात, तर मग आम्ही पण म्हटलं की शोधू आपण.
हा, आणि म्हणजे लोक ऍक्च्युली हा लोकांनी खूप सांगितलं होतं की अरे तिथे ना भालू आहे ठेवलेला, अस्वल ज्याला म्हणतो आपण, आणि मेन स्टेशनवर खूप फेमस आहे, मग इकडे जा तिकडे जा, मग याला विचार त्याला विचार.
आणि खूप मोठं स्टेशन आहे ऍक्च्युली हे.
हा खूप मोठा आहे. म्हणजे तुम्ही बर्लिनला जर येत असाल ना तर बिलकुल पंधरा वीस मिनिट अगोदर या, म्हणजे कुठे पोहोचायचं असेल तर.
हा, आणि प्रॉपर मॉल सारखं आहे, म्हणजे ना असं कन्फ्युज नाही होत खूप माणूस.
हा,
जर कोणी सांगितलं या फ्लोअरला जा आणि राईट साईडला जा, तर तुम्ही सिम्पल जाऊ शकता. सेम म्युनिकचं पण आहे, म्हणजे म्युनिकचं पण बघितलं आम्ही, पण जाऊ म्युनिकला तेव्हा तुम्हाला ते पण दाखवू. ते ना खूप मोठं आणि ते खूप कन्फ्युजिंग आहे, म्हणजे उबान एका साईडला, एसबान एका साईडला, ट्राम एका साईडला, I C एका साईडला, ते खूप कन्फ्युजिंग आहे. पण हे खूप म्हणजे मोकळं मोकळं सुटसुटीत बनवलं आहे.
मोकळं आहे, सुटसुटीत आहे, सगळे शॉप्स आहे इथे. तर आम्ही
आणि कदाचित आज स्ट्राईक असल्यामुळे जास्ती गर्दी पण नाही आहे.
गर्दी नाही आहे. तर आम्ही फायनली त्या ठिकाणी पोहोचलो आहे आणि पोहोचल्याबरोबर आम्ही ऍक्च्युली खूप हसलो. ते म्हणजे हे, कारण हा जो भालू आहे याच्यापेक्षाही जास्त मोठे मोठे भालू आम्ही सिटीमध्ये बघितले, पण याची एक वेगळी हाईप आहे.
आणि कारण बघितलं, येस, <laughs>
याला बहुतेक खूप वर्षापासून इथे ठेवलेलं आहे आणि या टिअर पार्कला पन्नास वर्ष झाले आहे त्याच्या,
दोन हजार सहा मध्ये तेव्हापासून हा इथे आहे.
आणि त्याच्यावर ऍक्च्युली सगळ्या प्राण्यांचे चित्र काढलेले आहे, त्याच्यामुळे कदाचित फेमस असावं.
हा,
पण हा, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे मेन एंट्रन्स जे आहे, तर हे मेन एंट्रन्स जे आहे या साईडला तुम्ही बघा, इथनं आम्ही आलो आणि वरती आल्यानंतर लगेच हा इथे भालू आहे.
पंधरा सोळा नंबरचा प्लॅटफॉर्म जर तुम्ही बघितला आहे बॅकवर, त्याच्या बाजूलाच हा भालू इथे ठेवलेला आहे.
तर ऍक्च्युली आता आम्हाला या मेन स्टेशनवरनं जायचं आहे बर्लिन सिटीमधलं सगळ्यात फेमस स्पॉट, म्हणजे बर्लिन टाकल्यानंतर सगळ्यात पहिले जे येईल त्या ठिकाणी, कदाचित तुम्ही अंदाजा लावलेलाच असेल, तर हे आहे उबान स्टेशन.
येस,
इकडे पण एक प्लॅटफॉर्म आहे आणि या साईडला पण आहे.
आणि राईट, आणि इकडनं जस्ट आम्ही आलो, इकडे मेन स्टेशन आहे आणि त्याच्या पॅरललच बिलकुल इकडे उबानचा स्टॉप आहे आणि खूप मोकळं वाटतं, छान वाटतं.
तर असं काहीसं आहे हे उबान स्टेशन, जसं आपल्याकडे नॉर्मली असते तशाच प्रकारचं आहे. तिकीट काढायला मशीन आहे, एस एस फॅसिलिटी आहे, इथे जागोजागी C C T V cameras खूप आहे, स्टेशन खूप सुंदर आहे. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतून बघूया ही उबान कशी आहे.
तर काही अशी आहे इथली उबान, आतनं तुम्ही बघू शकता, जशी मेट्रो असते त्याच टाईपची आहे पूर्ण, स्टार्ट टू एंड सिंगल. तर चला आता आपण इथे पोहोचलेलो आहे, आपण जाऊया बाहेर.
सगळीकडेच ऍक्च्युली सीसीटीव्ही कॅमेरा लावले आहेत. स्टेशन मस्त आहे नाही?
तर जसं आम्ही तुम्हाला जर्मनीतल्या बऱ्याचशा सिटीजमध्ये जे मॅनहोल्स असतात, बेसिकली गटराचे जे झाकणं असतात त्याच्यावरची डिझाईन दाखवले, तर बर्लिनमध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे झाकणं बघायला मिळतील.
आता आम्ही ज्या ट्रामने उतरलो त्या स्टेशनवर जिथे आपल्याला पोहोचायचं आहे, तर त्या स्टेशनवर ॲक्च्युली पूर्ण हिस्ट्री आहे. तर खरंच एक फोटोज वगैरे खूप छान पद्धतीने लावले आहेत.
फोटोज वगैरे लावले आहेत त्यांनी.
मी व्हिडिओमध्ये पुढे अटॅच करतेच तसं जेवढं माझ्याकडनं मॅक्सिमम होते ट्राय. आणि जर तुम्ही इथे येत असाल तर एक पाच दहा मिनिट तुम्ही या स्टेशनला देऊ शकता, म्हणजे तुम्हाला हिस्ट्री जाणून घ्यायला खूप छान वाटेल.
राईट. आणि इकडे सगळीकडे तुम्ही वेगवेगळ्या भाषांमध्ये मागे बघितलं असेल की टिअर डाऊन the wall असं लिहिलेलं आहे की ती भिंत पाडा, भिंत पाडा.
हां, आम्ही ॲक्च्युली उबाननी आलो. ते स्टेशन बघा किती सुंदर आहे, एकदम पॉश. आणि तेच तुम्ही एसबान बघाल किती जुनं आणि मळकं. तर आम्ही इथनं गेलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे. चला आता आपण वरती जाऊया. आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि मस्त ऊन आलेलं आहे, खूप गर्दी आहे आज. आणि त्याच्या आणि त्यानंतर इकडे आजूबाजूला तुम्ही बघाल तर भरपूर ना रिक्षाज आहेत. आता हे इथे बघाल तर गाणे वगैरे लावून, जसं आपल्याकडे ना बोलवतात कोणी नवीन टुरिस्ट आले की रिक्षावाले बोलवतात ना, ऑटोवाले बोलवतात की माझ्या ऑटोमध्ये बसा, त्याचप्रमाणे ती पण इथे डान्स करून ना लोकांना हे करत होती की तुम्ही आमच्या याच्यामध्ये ऑटोमध्ये, रिक्षामध्ये, टुकटुकमध्ये बसा, एक राईड आम्ही करून देऊ, पण ते फ्रीमध्ये नाही राहणार, पैसे लागतील. तर ॲक्च्युली आता ऊन खूप जास्त आहे, त्याच्यामुळे याचा व्ह्यू जो आहे तो मी पाहिजे तसा नाही देणार, पाहिजे तसं येत नाही आहे. तर मी ट्राय करेल परत दुसऱ्या दिवशी येऊन चांगला व्ह्यू कॅप्चर करायचा प्रयत्न करेल, कारण हे खरंच खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे याबद्दल फक्त थोडी आम्ही माहिती आता तुम्हाला सांगून देतो आणि जे दुसऱ्या दिवशी मी काढेल व्ह्यू तो इथे अटॅच करून देईल.
तर ॲक्च्युली इतकं ऊन असतानाही थंडी मात्र चांगलीच आहे इथे. तर म्हणून थंडी वाटत आहे व्हिडिओ शूट करायला तर इथे, आणि ऊन आलं आहे आणि वार पण खूप आहे.
आणि वारं खूप आहे ॲक्च्युली, खूप वारं आहे.
तिथे आता स्टारबक्सला जाऊया, कॉफी पिऊया आणि गरमागरम कॉफी पिऊन थोडंसं चार्ज झालं की मग व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर आता मी उभा आहे बर्लिन मधल्या एका फेमस जागेवर. माझ्या मागे तुम्ही गेट बघाल तर हीच ती जागा आहे आणि या गेटचं नाव आहे ब्रँडनबुर्गर टोर. तर ब्रँडनबुर्ग गेट सुद्धा याला म्हटलं जातं. या गेटची जर माहिती द्यायची झाली तर सतराशे एक्क्याण्णव मध्ये हे गेट बनवून तयार झालं होतं आणि त्या काळातली ही एकमेव ग्रीक रिवायवल बिल्डिंग होती. आणि याची हाईट जर सांगितली तर जवळपास सव्वीस मीटरची हाईट आहे आणि लेंथ आहे पासष्ट पॉईंट पाच मीटर. आणि हे गेट मेन बारा पिलर्सवर उभं करण्यात आलं आहे. याचा इतिहास खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. जेव्हा नेपोलियननी इथे युद्ध केलं आणि बर्लिनवर विजय मिळवली आणि त्यानंतर सतराशे त्र्याण्णव मध्ये या गेटच्या वरती हा क्वाड्रिगा स्टॅच्यू ठेवण्यात आला, ज्याच्यामध्ये तुम्ही चार घोडे, ईगल पक्षी आणि राजा सुद्धा बघू शकता. आणि याचा इतिहास तेवढाच इंटरेस्टिंग आहे. जेव्हा नेपोलियननी बर्लिनवर विजय मिळवला तेव्हा त्यांनी हा क्वाड्रिगा स्टॅच्यू युद्धाची विजयचा एक महत्त्वाचा सिम्बॉल म्हणून त्यांनी हा स्टॅच्यू पॅरिसला नेला आणि त्यानंतर अठराशे चौदा मध्ये जेव्हा त्यांनी परत हे युद्ध हारलं त्यानंतर परत हा स्टॅच्यू पॅरिसवरून जर्मनीला आणून बर्लिनच्या या गेटवर ठेवण्यात आला. काही काळानंतर जेव्हा एकोणीसशेच्या काळात वर्ल्ड वॉर टू झालं त्यानंतर जेव्हा या बर्लिनचे सुद्धा ईस्ट आणि वेस्टमध्ये भागांतर करण्यात आलं तेव्हा हे गेट जे आहे हे सोव्हिएत युनियनच्या म्हणजे ईस्ट बर्लिनमध्ये आलं. त्यानंतर त्यांनी हे पूर्ण कम्प्लिटली अनॲक्सेसिबल केलं होतं, इथे कोणालाही जाता येता येत नव्हतं, लोकल्स असो किंवा व्हिजिटर्स असो त्यांना इथे बघायला सुद्धा एंट्री नव्हती. पण त्यानंतर मात्र परत ईस्ट आणि वेस्ट बर्लिन एकत्र झालं, भिंत पाडण्यात आली. त्याबद्दल आपण सविस्तर नवीन व्हिडिओमध्ये बोलूया, त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यानंतर परत हे ब्रँडनबुर्ग गेट आज या शहराची शान वाढवत आहे.